या जिल्ह्याची विकासाची गंगा जी आपल्या tuljapurमध्ये आली आहे, ती विकासाची गंगा अशीच वाहत राहण्यासाठी दादाला साथ द्या. विकासाचा वादा एकच वादा.
अरे कितीही मोठी होऊ दे विरोधकांची लाईन, अरे कितीही मोठी होऊ दे विरोधकांची लाईन, आमच्या पाठीशी मजबूत आहे आमची लाडकी बहीण.
आता 23 तारखेची वाट बघायची गरज आहे का? माझ्या लाडक्या बहिणीला या दादाच्या पाठीमाग आणि अंगावर गुलाल उधळायसाठी 23 ची वाट बघायची का? बघायची का? आजच गुलाल कुणाचा आहे?
हे जनसागर समोर बघून आम्ही सर्वच जण भारावून गेलोय. आपलं प्रेम, आपली आपुलकी.